समस्या सर, आमच्या घराला अंग ते असे खड्डे, नाले आहे, चंबर हे पूर्ण आमच्या घरांचे नुकसान होत आहे. आमचे घर पडायलेत, भीतीला काय की तडके मारायलेत, छोटे छोटे लेकरं आहेत, किडे निघायलेत, गोमा निघायलेत, चांदी पडल्या. मग गोदामाचं काम चालू असल्यामुळं आम्हाला खूप त्रास होत आहे सर.
समोर खड्डा पडला.
समोर खड्डा पडत आहे, चंबर ते समजे खराब होत आहे, रस्त्यानं खड्डे पडले तर गाड्या मोटरामध्ये घुसत होते सर.
कशाने पडले खड्डे?
या कामामुळे.
म्हणजे काय कामामुळे, म्हणजे आवाजाने पडले का ते?
त्या मशीनीनं.
मोठ्या मोठ्या.
मोठ्या मोठ्या मशीनीनं खड्डे पडताना आमच्या घराला तडके पडले सर.
काय मागणी काय?
मागणी काहीच नाही सर. आम्हाला रस्ता हे समजा बराबर करून द्यावं आमच्या आम्हाला आणि आमचं नुकसान काय झालं ते भरपाई करून द्यावं आम्ही.
रोड पाहिजे.
मी सचिन अशोकराव भद्रे, राहणार बॅरिस्टर खोब्रागडे नगर नंबर 2. या ठिकाणी आम्ही इथं शासनाचे सरकारी गोडाऊन होते. गोडाऊन असतापासून आमची मागणी होती की आम्हाला रोड इथं मिळण्याबाबत वारंवार तक्रार केले, सर्व केले, तरी रोड त्याने केला. त्याला सांगितल्यानंतर त्यानं ऐन असं भिताडीला खेटून बांधकाम चालू आहे. मोठमोठे बुलडोजर, अशा मोठमोठ्या मशिनी आणून आवाज करून एक 100 फूट इथं खड्डा खंडून त्यानं सर्व वार्डाचे नुकसानी केली. आज या सर्व वार्डामध्ये पुरे घरं तडकले गेलेले आहेत. कुठे इथं खड्डा पडलेला आहे रोडला, सर्व जागी अर्धाले घरं तर घरं पडलेत, साक्षात पडलेत. मात्र याच्याकडे कोणत्या शासनाचं, कलेक्टरचं, आयुक्ताचं कोणाचंही लक्ष नाही. आम्ही उपोषणाला बसलो, आम्ही तिथं वारंवार रस्ता रोकोही केला, सर्व काही केलं, मात्र आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही. आज नाही तर उद्या मोठी दुर्घटना इथं खोब्रागडे नगर नंबर 2 मध्ये होणार आहे. झाल्याच्या नंतर शासन इथं येईल, याला सर्व जबाबदार शासन व नागडा हे दोघ जण जिम्मेदार राहतील. नागडाला वारंवार तक्रार सुद्धा देऊन त्यांना काय नाही, 2-4 माणसं पाठवत आहे आणि थतर मतर काम इथं जिथं भेगा पडल्या, जिथं सांड सुटली तिथं माल मटेरियल टाकून बुजून निघून चाललंय. कोणाचं आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की आम्हाला सेफ्टी द्यावी, हे रोड मोठा करून द्यावा आणि या घराची जी बी नुकसान काही झालेली आहे त्याची भरपाई करून द्यावी.
सरकारकडे काय मागणी? नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
नाहीतर याच्या पुढचं पाऊल आमचं तीव्र आंदोलन, रस्ता रोको असेल या उपोषण असेल या हे काम बंद करणार आम्ही. आम्हाला जे ज्या ठीक आहे जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आम्ही जाऊ शकतो.
खोब्रागडे बॅरिस्टर 2 नंबर, मी सुभाष बाबाराव वावळे. इथं इतके कंस्ट्रक्शन भारी आहे इथलं नागडा, त्यानं इथं पाहणी सुद्धा केली, पूर्ण घराला तडके पडले, तरी पण त्यांचं दुर्लक्ष चालू आहे. इथं कमसे कम 10 फुटाचा खड्डा पडलेला आहे बाजूला. भरपाई करायचं त्याचं काम आहे, तरी पण केलं नाही, दुर्लक्ष केले. हे बघा, इथं तडे पडलेली साईडचे.
हे आता मी थांबलेलो आहे या जागेवर, तिथले सुद्धा भीत पडलेली आहे. तरी पण हे दुर्लक्ष करायला महानगरपालिका आयुक्त, उपायुक्त यांना इतकंच म्हणणं आहे की आपल्याला जितकं बी नुकसान झालेलं आहे ते भरपाई करून देणं आणि पुढचा इशारा आहे आंदोलन करायचं.
असे चिरून चलेत बघा, असे आमचे घर चिरून चलेत, लहान लहान लेकरं असतात. मरू गेलं तर सर आम्ही काय जबाबदार आहोत सांगा. असं आता हे असं अपघात व्हायलंय सांगा सर. असं जर हे झालं तर लेकरं आम्ही सगळे जर खड्ड्यात जातात ना सर. हा हे काय आमची समस्या घेत नाही सर, कोणी आम्हाला हाकालून देत आहेत. सांगा तुम्ही कोण जबाबदार? आम्ही उद्या मेलो तर सांगा ना.
काय समस्या आहे, कुठला एरिया?
मी साईनाथ मोकनपल्ले, हे खोब्रागडे नगर 2चा एरिया आहे. इथे काय 6-7 महिन्यापासून काय एक कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, तर त्यामध्ये खूप व्हायब्रेशन वगैरे होत आहे, मशीन वगैरे होत आहे आणि त्या व्हायब्रेशनमुळं इथं खूप रोडवर असे म्हणजे क्रॅक्स पडलेले आहेत आणि त्या क्रॅक्समुळं म्हणजे त्या क्रॅक्सनं असं घर ते व्हायब्रेट होत आहेत. त्यामुळे व्हायब्रेशनमुळं म्हणजे असं कधी भीती वाटायली की कधी घरही पडू शकतं. आणि तिथं आता माझ्या घरासमोर इथं एक मोठा खड्डा पण झालेला आहे. त्या खड्ड्यामध्ये म्हणजे काल रात्री तिथे एक गाडी थांबलेली होती आणि त्या गाडीमुळे आधी फक्त छोटा खड्डा पडला, मग त्या खड्ड्याला आम्ही जेव्हा खोदलं तेव्हा कळालं की खाली खूप जास्त खड्डा आहे म्हणून. आणि मग नंतर आज सकाळी जेव्हा आम्ही त्याला फोडून बघलं तेव्हा कळालं की खाली म्हणजे खूपच खोल गेलेला आहे आणि जर तिथं कोणाचा पाय वगैरे असला असता तर म्हणजे ते माणूस मध्ये गेला असता आणि हे म्हणजे तिथं काही दुर्घटना झाली असती तर त्याचा जिम्मेदार कोण असला असतं, हे याच्या आम्हाला जबाब पाहिजे.
नमस्कार, मी गंगाधर बाबाराव आवळे. यांना नागड्यापासून आम्हाला इतकी तकलीफ झालेली आहे की आमचे सरासर आमचे घरं पडत आहे. त्याला कलेक्टरला बी निवेदन दिलेलं आहे, आयुक्ताला बी निवेदन दिलेलं आहे, या जिल्हा परिषदला बी दिलेलं आहे, आम्हाला आता पोलिसाला बी बोललेलं आहे की आम्हाला असे अडचणी आली म्हणून हे घरं आमचे पहिलं तडका चाललेले आहेत. आता आम्ही झोपेमध्ये असता की आम्ही जर हे जर व्हायब्रेटनं घरं पडलं तर आमचं जीवितहानी होण्याची दुर्घटना म्हणताय समस्या आहे. हे प्रशासन आम्हाला पुरं अंधारात ढकलण्याचं काम करत आहे. तरी पण बी इथलं प्रशासन, नांदेडचं प्रशासन आम्हाला साथ देत नाही. तरी पण बी यांना उच्च म्हणताय अधिकारी यांना टाळाटाळ करत आहे. तरी पण बी आमच्याकडे कोणी बी लक्ष देत नाही.
काय मागणी?
मागणी आहे की आम्ही आमचं हे जे आहे की पुरे आमचे घर आहात त्यांना पुरं म्हणताय दुरुस्त करण्यात यावे. आम्हाला जे बी आहे ते आमचं नुकसान झालेलं आहे ते भरपाई करण्यात यावे. आणि काही बी याचं जर दुर्घटना झाली तर हे नागडा आणि या इथलं जिल्हा प्रशासन जिम्मेदार राहणार आहे. आम्हाला नसता याचं पुढचं पाऊल आम्हाला पुढचं पाऊल उचलण्यात मजबूर करणं का हेच प्रशासनाला सांगणं आहे.